नमस्कार, रमास क्रिएटिव्ह क्लासमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षामध्ये काढली जाणारी रांगोळी काढणार आहोत. तर ही रांगोळी आपण जी आपण नॉर्मल रांगोळीने काढतो तशी नाही काढायची, तर यासाठी आपण तांदळाच्या पिठाचा वापर करायचा असतो. जी आपण तांदळाची जी पावडर असते, पिठी असते, त्याच्यापासून ही रांगोळी काढली जाते. आणि रंग भरण्यासाठी सुद्धा आपण यामध्ये रांगोळीचा वापर नाही करत, तर रंग भरण्यासाठी हळदीचा वापर करतात. हळदीचा वापर तुम्ही दोन प्रकारे करू शकता. 2 चिमूटाभर हळद तुम्ही तांदळाच्या पिठीमध्ये टाकून मिक्स करून त्यानंतर रांगोळी काढू शकता, किंवा रांगोळी काढून झाल्याच्यानंतर त्याच्यावरती तुम्ही हळदीने रंग भरू शकता. तर आपण अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रांगोळी काढून दाखवणार आहे, जेणेकरून तुमची रांगोळी एकदम खूप छान दिसेल. तर सर्वात अगोदर अशा दोन ह्या रेषा मारून घ्यायच्या आहेत तांदळाच्या पिठाने. जे तुम्ही ताट ठेवणार आहात नैवेद्यासाठी किंवा पान जे ठेवणार असणार त्या रांगोळीवरती, तर ते किती मोठे त्यानुसार तुम्हाला ही रांगोळी काढायची आहे. आणि दोन ह्या आडव्या आपण रेषा काढल्या आहेत आणि त्याच्यावर पुन्हा अशा दोन समांतर उभ्या रेषा काढायच्या आहेत. तुम्ही जेव्हा श्राद्ध घातले असतील तेव्हा तुम्ही पाहिलं असणार त्यांनी रांगोळी काढलेली असते. तर ही रांगोळी पिठानेच काढली जाते. अशा पद्धतीने खालीसुद्धा ह्या दोन रेषा आपण काढून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला दाराच्या बाहेर रांगोळी काढायची असेल श्राद्धाच्या दिवशी, तर तेव्हा तुम्हाला कोणतीही रांगोळी काढा तुम्ही बाहेर, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ती तुम्हाला तांदळाच्या पिठानेच काढायची आहे आणि रंग भरताना हळदीनेच रंग भरायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला गोल असा आकार देऊन त्याला जॉईंट करायचा आहे. ज्यांना रांगोळी काढता येते ते अगदी पटकन काढू शकतात, पण ज्यांना काढता येत नाही त्यांच्यासाठी मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने समजावून सांगत आहे, जेणेकरून त्यांना ही रांगोळी काढणं अतिशय सोपं जाईल. अशा पद्धतीने दुसरासुद्धा आपण अर्धा गोल असा इथे जॉईंट करून घेतलेला आहे. जसा आपला पाट असतो तसा हा पाट तयार होतो पितरांसाठी. त्यानंतर काय करायचं, इथे मध्ये अशी एक रेष मारून घ्यायची आहे आणि त्याला समांतर खालच्या दिशेला एक रेष मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे असे इथे जॉईन करून घ्यायचे. आता इथे जे आपण केलं आहे ना, इथे आपल्याला थोडे थोडेसे भाग इथे दोन्ही बाजूला थोडेसे असे वाढून घ्यायचे. आणि यांना आपल्याला छोटासा असा गोल आकार देऊन जॉईन करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर आपला हा पितरांसाठी पाट तयार झाला आहे. मध्ये थोडीशी आपण पिठी टाकून त्याच्यावरती हळद टाकायची आहे आणि रंगून घ्यायचं आहे हळदीने. आता मी जस्ट असे ते छोटे छोटे टिपके देऊन दाखवत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये हळद भरू शकता. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा.